yawal तालुक्यातील वड्री शेतशिवारात अज्ञात चोरट्यांनी शेतकऱ्याच्या विद्युत केबली वायर कापून चोरीस नेल्याच्या घटना घडल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातून अज्ञात चोरट्यांनी केबल वायरी चोरी केल्या असून हा प्रकार सोमवार दिनांक 22 desember रोजी उघडकीस आला आहे. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 22 desember रोजी सायंकाळी 6 वाजता तक्रार देण्यात आली आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील भुसावळ रोडावर बोरोले नगरात असलेल्या हॉटेल चंद्रलोकमध्ये अनुभवी निर्व्यसनी वेटर आणि कॅप्टनची आवश्यकता आहे. तेव्हा या ठिकाणी sakali 11 ते दुपारी 3 या वेळेत इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे. वड्री तालुका yawal या गावाच्या शेत शिवारात अनेक शेतकऱ्यांनी शेतात विद्युत पंप लावले आहे आणि केबल वायरद्वारे विद्युत पुरवठा त्यांना देऊन शेतपिकाला ते पाणी देतात. काही अज्ञात चोरट्यांनी शेतशिवारात जाऊन विद्युत केबली या चोरी केल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या केबली चोरी झाल्या आहेत. यात प्रामुख्याने काँग्रेस आदिवासी सेलचे तालुका अध्यक्ष बशीर परमान तडवी यांच्या शेतातील केबल देखील चोरी झाली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातून केबल चोरी झाल्या असून या अज्ञात चोरट्यांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा, व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.
काटले आता रात्री काय आहे?
रात्रीचीच गोष्ट असेल ना ते.
असं का? किती किती कुठून काटले याच्यात आता?
काय आता रात्री ते
याडून खालतून का?
हे खाली बोळकं दिसत आहे तिथे.
याडून का?
आणि खाली बोळकं आहे तिथे.
अडून हा. बर.
त्याच्यात तडी बी कट करेल आहे त्यांनी.
याडून असे तोडले आहे का? बर. वड्री शिवारात ग्रामीण भागात आसराबारी धरणाच्या रस्त्यानं.
लावू का दादा?
हां, लावून घ्या.
काय रे बुरा
हा.
काय ते काय ध्यान नाही देत तू आमच्या.
आता मी बी काय करू दादा? हा.
काय ध्यान नाही देत तू आमच्या.